जळगाववरून एक मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटलांच्या गाडीला अपघात, पोलिसांची गाडीच कारवर आदळली. जळगाव मुक्ताईनगरचे शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या गाडीला सोमवारी दुपारी अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातात चंद्रकांत पाटील यांना किरकोळ दुखापत झाल्याची माहिती आहे. सोमवारी दुपारी मुक्ताईनगर तालुक्यातील जुनाकुंड रस्त्यावर हा अपघात घडला. चंद्रकांत पाटील यांच्या ताफ्यातील दोन गाड्या एकमेकांवर आदळल्यामुळे ही दुर्घटना घडली. प्राथमिक माहितीनुसार या अपघातामध्ये चंद्रकांत पाटील यांच्यासह सुरक्षा वाहनातील 3 पोलीस कर्मचारी जखमी झाले. चंद्रकांत पाटील यांना किरकोळ दुखापत झाली. या दुर्घटनेनंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आहे. त्यांनी म्हटलंय की मुक्ताईनगरवरून आम्ही जुनाकुंड रस्त्याने जात असताना काही शेतकरी आपल्यासाठी रस्त्यावर थांबून होते. त्यांना पाहून आपण चालकाला आपली गाडी थांबवण्यास सांगितली. आमची गाडी रस्त्यावर थांबली होती, मात्र त्यावेळी आमच्याच ताफ्यामध्ये असलेली सुरक्षा रक्षकांच्या गाडीचा ब्रेक न लागल्याने ते आमच्या कारवर जोरात आदळली. त्यामुळे मला आणि 3 पोलीस कर्मचाऱ्यांना दुखापत झालेली आहे. त्यांच्यावर सध्या मुक्ताईनगर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती चंद्रकांत पाटील यांनी दिलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Jalgaon.